Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील परिसर अभ्यास भाग दोन भाग एकचा पंधरावा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे संदेशवहन व प्रसार माध्यमे. चला तर बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. तर आपला पहिला प्रश्न आहे, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर, आकाशवाणी, वृत्तपत्र यांसारख्या प्रसारमाध्यमांमुळे खेड्यापाड्यात सुद्धा शैक्षणिक माहिती सहज उपलब्ध होते. दोन, विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही शिक्षण घेता येते. प्रसारमाध्यमांमुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. आणि चार, प्रसारमाध्यमांच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना हवी असलेली शैक्षणिक माहिती घरबसल्या उपलब्ध होते. पुढील प्रश्न बघूयात आपण. दोन, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठविण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? तर उत्तर, दूरध्वनीच्या पूर्वी लिखित स्वरूपात संदेशपत्राद्वारे आणि तार या माध्यमातून पाठवला जात असे. पुढील प्रश्न बघूयात आपण. तीन, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? आपण चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, संगणकामुळे विविध विषयांचे शिक्षण घरबसल्या घेणे शक्य झाले. दोन, संगणकामुळे सगळ्याच जगातील माहिती क्षणात मिळवणे शक्य झाले. तीन, संगणकामुळे शालेय पाठ्यपुस्तकांव्यतिरिक्त अधिक माहिती मिळवणे शक्य झाले. आणि चार, कठीण वाटणाऱ्या मुद्द्याबद्दल अधिक सोप्या भाषेत स्पष्टीकरण मिळवता येणे शक्य झाले. पुढील प्रश्न बघूयात आपण. उपक्रम. तर हा प्रश्न आहे एक, दूरदर्शन संचावरील वेगवेगळ्या वाहिन्यांतून तुम्हाला कोणती माहिती मिळते ती खालीलप्रमाणे तक्ता करून वहीत लिहा. तर इथे तुम्हाला तक्ता दिलेला आहे आणि कार्यक्रमांचे नाव आणि त्यांचा उपयोग हे पण तुम्हाला दिलेलं आहे. आपण येथून लिहू शकता.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.